काशिनाथ आल्हाट महाराष्ट्र शासनाच्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शा राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना शासनाच्या वतीने सन्मानित करण्यात येते. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे हा पुरस्कार सोहळा माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्काराने काशिनाथ आल्हाट यांना सन्मानित करण्यात आले. tamasha पंढरी नारायणगाव येथे सत्कार स्वीकारताना काशिनाथ आल्हाट सर म्हणाले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार हा माझा एकट्याचा सन्मान नसून tamasha पंढरीतील तमाम कलाकारांचा हा सन्मान आहे. मी पंचवीस ते तीस वर्ष सातत्याने गोरगरीब विद्यार्थी, कलावंत जनतेच्या समस्या आग्रही राहिल्याने त्याची पोचपावती मला मिळाली असे मी समजतो. शासनाला धन्यवादही देतो व हा पुरस्कार tamasha सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर तसेच राज्य पुरस्कार प्राप्त हलगी सम्राट केरबा पाटील यांच्या चरणी समर्पित करतो, अशी भावना यावेळी आल्हाट सर यांनी व्यक्त केली. यावेळी कलावैभव tamasha सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर, tamasha फड मालक मोहित नारायणगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकर, tamasha फडमालक किरण कुमार ढवळपुरीकर, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, tamasha फडमालक संजय महाडिक पुणेकर यांनी मनोगत व्यक्त करून आल्हाट सरांना शुभेच्छाही दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.
महाराष्ट्र शासनाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल नारायणगावच्या tamasha कला पंढरीच्या वतीने तसंच विठाबाई नारायणगावकर कुटुंबियाच्या वतीने आज त्यांचा जाहीर सत्कार होत आहे.
नाही नाही, किती चार गाड्या आहे फक्त.
त्यांचेही मनपूर्वक खूप खूप अभिनंदन.
पंढरीकडून सरांचे खूप खूप अभिनंदन.
ही गाडी येईल पडत्याची गाडी पुढं पाठवू.
असंच सरांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळावं व सरांना आमच्या सर्व tamasha फडांकडून खूप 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 शुभेच्छा.
ही गाडी येईल पडत्याची गाडी पुढं पाठवू.
त्यांना दीर्घ आयुष्य देऊ.
tamasha पंढरी नारायणगाव येथे आज आवर्जून सर्व फडमालक tamasha पंढरी आणि त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये ज्यांचा नावलौकिक झाला त्या राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या tamasha सम्राज्ञी विठाबाईंचा परिवार या सर्वांच्या वतीनं आज माझा जो सत्कार केलेला आहे. खरं तर मी काशिनाथ केरबा आल्हाट, एक tamasha कलावंताचा मुलगा, तमाशाच्या या कलेवरती आमचा पिंड पोचला गेला आणि आजचं जे वैभव आहे, आजची खऱ्या अर्थानं ही यशप्राप्ती आहे किंवा मान सन्मान हा खऱ्या अर्थानं कलेचा आहे. राज्य पुरस्कार प्राप्त हलगी सम्राट किरबा पाटील यांनी आयुष्य या tamasha क्षेत्रामध्ये घालवलं. अनेक असणाऱ्या फडांमध्ये त्यांनी काम केलं. संगीतरत्न दत्ता महाडिक असतील, मग सम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर असतील, विठाबाई भाऊमाग नारायणगावकर असतील अथवा मालती मालतीताई इनामदार, या अनेक फडांमधून आपल्या हलगीची कला त्यांनी खऱ्या अर्थानं सादर केली. रसिकांच्या ता गळ्यातले ताईत बनले. आपणा सर्वांना या कार्यक्रमाची ज्यावेळेस माझी निवड झाली ही बातमी कळली, त्यावेळी अनेक चाहत्यांनी, अनेक असणाऱ्या मित्रमंडळींनी, अनेक असणाऱ्या परिवाराने माझं सा सा या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या, सदिच्छा दिल्या. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार आणि त्याचप्रमाणे सामाजिक विभागाचे सामाजिक न्याय विभागाचे सचिव आदरणीय भांगे साहेब, त्यांचा सर्व कार्यकारी अधिकारी या सर्वांच्या वतीनं मुंबई इथे प्रचंड मोठा आणि भव्य असा सन एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस जवळपास तीन ते चार वर्षाचे सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं महामानवांच्या नावानं दिले जाणारे असणारे पुरस्काराचं वितरण झालं. खरं तर या निमित्तानं मी आपणा सर्वांना सांगेल की सामाजिक न्याय विभागानं या वर्षाचा असणारा पुरस्कार वितरण सोहळा करताना इतका सुंदर देखणा आणि नीटनेटका केला होता की त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देईल आणि त्याचप्रमाणे युती सरकारच्या असणाऱ्या सर्व महामान्य मान्यवरांना, मंत्रीगणांना धन्यवाद देईल की आम्हाला ज्यावेळी फोनवरती त्या विभागाचं निमंत्रण आणि निरोप आला त्यावेळेपासून तर घरी येईपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीची वागणूक, माणुसकीची वागणूक या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून दिली गेली. आणि त्याचंच प्रत्युत्तर आज tamasha पंढरीमध्ये नारायणगाव या ठिकाणी माझा सन्मान सत्कार होतोय. खरं तर हा एकट्या दुकट्याचा असणारा सन्मान नाही, सत्कार नाही, तर हा कला वैभवाचा असणारा सत्कार आहे. हा सत्कार जो माझा झाला तो खऱ्या अर्थानं राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या विठाबाई यांच्या चरणी मी अर्पण करील, राज्य पुरस्कार प्राप्त हलगी सम्राट यांच्या चरणी हा अर्पण करेल आणि tamasha पंढरीमध्ये हा सन्मान होणं मला असं वाटतं सर्वात मोठा हा सन्मान सत्कार या निमित्तानं झाला आहे. ज्या या सगळ्या असणाऱ्या माझ्या मित्रमंडळी असतील, विद्यार्थी असतील.